हे गाणं फक्त तुझ्यासाठी.
तुझी साथ हवी तू आभाळा इतकं सांग पुन्हा येणार.
Once more! Once more! Once more!
हे गाणं फक्त तुझ्यासाठी.
आठवण नको तुझी साथ हवी आभाळा तुझ्यावर सांग कधी.
जय शिवराय मित्रांनो, आता जर तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो आपण अलाइट मोशनमध्ये बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या आणि चॅनलवरती जर कोणी नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर मित्रांनो चला अलाइट मोशनला ओपन करून घ्यायचं आहे. दोन्ही प्रिसेट मी दिलेले इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशनचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. बीटमार्कवरती आल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळून जाईल. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला यायचे, प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचे, तुमचा कुठलाही एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर हा जे फोटो आहे तो मी इथे डेमोसाठी यूज करतो, तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो इथे ॲड करू शकता. फोटोची जी लेंथ आहे तुम्हाला दोन पॉईंट एकवीस तीन पॉईंट एकवीस सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची अशा प्रकारे. नंतर मधल्या बीटवरती येऊन इथं मधल्या ऑप्शनने स्प्लिट करायचं आहे. अशा प्रकारे दोन पार्टमध्ये हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. नाहीतर तुम्ही इथं वेगवेगळे इमेज पण ॲड करून घेऊ शकता. इमेजवर क्लिक करून वरील तीन डॉटला जायचे आणि फिल कॉम्पोजिशन याच्यामध्ये सेट करायचे. तर दोन्हीला पण सेट करून घ्या अगोदर. अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळून जाईल. नंतर मित्रांनो तीन पॉईंट एकवीस सेकंदाच्या बीटवरती यायचे, प्लसवर जायचे, मीडियमवर जायचे.
मी एक.
तुम्हाला बारा सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो व्हिडिओ आहे. नंतर ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायची. आता तुम्हाला इथून बॅक यायचे, बॅक आल्याच्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. अशा प्रकारे दोन इफेक्ट दिलेले, त्यातला पहिला फोटो त्यावरती क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जायचे, तीन डॉटवरून इथं कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचे, बॅक यायचे, व्हिडिओमध्ये यायचं आहे, पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. नंतर डबल बॅक यायचे, शेक इफेक्टमध्ये यायचे, दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे, ऑल इफेक्टवरती क्लिक करून कॉपी करायचा, बॅक यायचे, व्हिडिओमध्ये यायचे आणि जे काही समोरचा इमेज आहे त्याला पण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हे अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो इथं खाली एक ही जी काही लेअर आहे हिला वरी घेऊन यायचे आणि पिवळ्या कलरची ही बी लोगोची लेअर आहे तिला पण अशा प्रकारे वरी घेऊन यायचे. दोन्ही लेअर वरी घेतल्याच्या नंतर जी काय खालची पिवळी लेअर आहे त्यावरती क्लिक करायचं, एडिट टेक्स्टवरती जायचं. इथून तुमचं जे काही नाव वगैरे असेल तुम्ही इथून टाकू शकता, इन्स्टा I D टाकू शकताय. नंतर राईटवरती क्लिक करायचं. आता एवढं झाल्याच्या नंतर इथं ग्रुप आहे, ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपवरती यायचं आहे. आता इथं इमोजी लेअर जी दिलेली त्यावरती क्लिक करायचं, एडिट टेक्स्टवरती जायचं आहे. इथं वर जे काही हे दिसतं ह्यावरती क्लिक करायचं आहे. इथं व्ह्यू ऑल फॉन्टवरती जायचं आहे. तुमच्याकडे जर हा I S O सिक्स्टीनचा फॉन्ट जर नसेल तर तुम्हाला मटेरियलमध्ये मिळून जाईल, तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. इथं वरी तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, इम्पोर्टेडला सिलेक्ट करायचं आहे, इम्पोर्ट फॉन्टवरती जायचं आहे आणि इथं मी दिलेला जे फॉन्ट आहे आणि इथं मी जे दिलेला फॉन्ट आहे तो तुम्हाला इथं डाउनलोड करून सापडायचा आहे आणि इथं ॲड करून घ्यायचं आहे. ते फॉन्ट जे असेल ते तुमच्या ह्याच्यामध्ये ॲड होऊन जाईल. तर मी इथं एक्झाम्पलसाठी हा फॉन्ट ॲड केलेला बघू शकता. तर फॉन्ट ॲड करून घ्यायचा आणि तो फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे. टेक्स्टला फॉन्ट अलाइट मोशनमधला ते तो अप्लाय होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे I S O image तुम्ही क्रिएट करून घेऊ शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेलाच आहे. आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर शेअरवरती क्लिक करून video resolution ten eighty P ठेवायची आणि खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.